सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. आज या देशाला गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये भ्रष्टाचाराने पूर्ण गिळंकृत केलेला आहे आणि या भ्रष्टाचाराला थांबविण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. अशाच एका प्रयत्न केलेल्या एका महान अशा आपल्या देशातील व्यक्तीचा या ठिकाणी आपल्याला इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच परि त्याच अनुषंगाने आज मी आपल्याला एक इतिहासातील सत्य घटना या ठिकाणी आपल्याला सादर करणार आहे. जवळपास जुलै महिन्याच्या एकोणीसशे एकोणऐंशीच्या जुलैमध्ये आपल्या देशात एक घटना घडली आणि जुलै महिन्याच्या जवळपास शेवटच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी अशी घटना घडली. यू उत्तर प्रदेशमध्ये इटावा हा एक भाग आहे जो मध्य प्रदेशला लागून चंबळच्या घाटीला जोडून आहे. अशा इटावा भागामध्ये एक उसराहार नावाचं एक पोलीस स्टेशन आहे, एक गाव आहे उसराहार पोलीस स्टेशन. आणि या पोलीस स्टेशनमध्ये जवळपास संध्याकाळची वेळ होती, साधारणतः सहा वाजले होते आणि पोलीस स्टेशनमध्ये फौजदार बाहेर गेलेले होते, उपनिरीक्षक आणि काही पोलीस शिपाई हवालदार त्या ठिकाणी उपस्थित होते. कुणी घरी जाण्याच्या तयारीत होते ड्युटी संपल्याच्या नंतर, कुणी नवीन रिप्लेसमेंट म्हणून नवीन त्या ठिकाणी जॉईन होण्यासाठी आलेले होते. एकंदरीत संध्याकाळच्या सहाच्या वेळेस त्या पोलीस स्टेशनमध्ये काही पोलीस कर्मचारी बसलेले, पोलीस उपनिरीक्षक बसलेले. अशा वेळेस एक सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचा शेतकरी, जवळपास मळलेले कपडे, धोती आणि केस विस्कटलेले, पायात चप्पल नसलेली, या देशाचा खराखुरा शेतकऱ्याचा त्या ठिकाणी स्वरूप असलेलं त्या ठिकाणी तो शेतकरी पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश करतो. प्रवेश केल्याबरोबर उपस्थित पोलिसांना विचारतो की फौजदार साहेब कुठे आहेत?
उपनिरीक्षक आणि इतर पोलीस त्याला विचारतात, काय काम आहे? त्यावेळेस तो म्हणतो की माझं खिसा मारलेला आहे चोरानी, त्याच्यामध्ये भरपूर पैसे होते, कृपा करून त्या चोराला पकडून माझे पैसे तेवढे मिळवून द्या. त्यावर पोलीस मधले त्यावेळेस पोलीस स्टेशन मधले सगळे पोलीस त्याला म्हणतात, अरे असं कसं तुझ्या तक्रार नोंदवता येईल, तुझ्याकडे काय पुरावा होता, पैसे कुठून आले होते, किती पैसे होते आणि या गावात कशासाठी आला? अशा अनेक प्रकारच्या चौकशा केल्याच्या नंतर तो शेतकरी म्हणतो, साहेब लांबून आलेला आहे आणि माझ्या गावाकडे जी शेती होती काही शेती मी त्यातली विकली आणि जे काही पैसे आले त्या पैशामधून बैल विकत घेण्यासाठी मी माझ्या मेरठवरून या ठिकाणी आलेलो आहे. आणि असं समजलं की या गावामध्ये स्वस्त बैल विकत भेटतात आणि मी एक दोघांशी बोलणं पण झालं होतं आणि त्या माध्यमातून मी माझी शेतीचे विकलेले काही पैसे घेऊन काही अनेक शंभर रुपये अनेक शेकडो रुपये घेऊन मी या ठिकाणी आलो. आणि जेव्हा बसमधून उतरलो तर बस स्टँडवरती माझं पाकिट चोराने मारलं आणि सगळे पैसे त्यांनी मारल्यानंतर मी परेशान झालो आणि या ठिकाणी पोलीस स्टेशन विचारत विचारत या ठिकाणी आलो आणि माझी तुम्ही कंप्लेंट लिहून घ्या, तक्रार नोंदवून घ्या आणि मला त्या चोराला पकडून माझे पैसे कृपा करून मिळवून द्या. अशी गयावया करत तो शेतकरी हात जोडून विनंती करत होता. बसलेले पोलीसवाले म्हटले, तुमच्याकडे पैसे एवढे कुठून आले? तुम्ही म्हणता की शेतीचे पैसे विकत शेती विकलेले पैसे आले होते, बैल घेण्यासाठी तुम्ही आले होते, काय कारण की तुम्ही इथं येऊन या गावामध्ये जुगार खेळला असाल, दारू पिली असेल, तुम्ही पैसे हरवून बसला असाल आणि घरी काय तोंड दाखवावं म्हणून तुम्ही या ठिकाणी नाटक घेऊन आमच्याकडे आला असाल, याच्यावरती कसा विश्वास ठेवायचा? त्यावेळेस तो शेतकरी म्हणतो, साहेब मी शेतकरी आहे आणि लांबून आलेला आहे, यावर विश्वास ठेवा, कारण माझी दोन बिघाची जमीन होती जी काही अर्धी विकली आणि अर्ध्याचे पैसे घेऊन मी बैलापुरते पैसे घेऊन आलो होतो, परंतु पैसे कटलेले आहेत, पैसे खिशामधून कापलेले आहेत, हे बघा माझा फाटका खिसा. म्हणून त्या शेतकऱ्याने त्या खमिसाचा फाटलेला खिसा सुद्धा, कट केलेला खिसा सुद्धा त्यांनी दाखवला, परंतु तरी सुद्धा पोलीसवाल्यांना विश्वास येईना. खूप प्रकारे त्यांनी विनंती केली, हात जोडून कळकळीची विनंती केली, परंतु पोलीसवाल्यांनी आपली त्या ठिकाणी रहम दाखवली नाही. मग नाराज होऊन वेगवेगळ्या प्रकारे विनंत्या केल्यावर सुद्धा कुणीही मान्य करत नव्हतं. त्यावेळेस हा शेतकरी पोलीस स्टेशन मधून बाहेर पडतो आणि पोलीस स्टेशनच्या आवारातच एका झाडाच्या ओट्याखाली ओट्यावर नाराज अवस्थेमध्ये बसतो. काय करावं काय नाही, कसं घरी जावं, आत्महत्या करावी का, काय करावं, अशा अवस्थेमध्ये मानसिक अवस्थेमध्ये तो विचार करत बसलेला असतो. तेवढ्या बाहेर गेलेले फौजदार साहेब पोलीस स्टेशनमध्ये येतात त्यांच्या गाडीमध्ये. हा उठून पोलीस स्टेशनच्या त्या आवारातल्या जीपच्या मधून उतरलेल्या फौजदारांना म्हणतो, पुन्हा कळकळीची विनंती करतो की साहेब, अशी अशी माझी घटना घडलेली आहे, मी मेरठचा आहे, या गावामध्ये इटावामध्ये मी आलेला आहे आणि या गावात उसराहार गावामध्ये या ठिकाणी बैल विकत घेण्यासाठी आलो होतो, परंतु माझं पाकिट, माझं खिसा कापला बस स्टँडवरती चोरांनी आणि मी हतबलतेनं आपल्याकडे आलोय, माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि मला माझे पैसे चोराकडून मिळवून द्या, चोराला पकडून. पुन्हा त्या फौजदारासमोर त्या ठिकाणी विनंती करतो. फौजदार सुद्धा म्हणतो असं करता येणार नाही, कारण या यासाठी कुठलेही पुरावे तुमच्याकडे नाहीत, तुमच्याकडे पैसे कुठून होते याचे पुरावे नाहीत, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात तर त्याचे कुठं मारलेले पाकिट याचा सुद्धा तुमच्याकडे काही पुरावा नाही, त्यामुळे ही कंप्लेंट आम्ही लिहून घेऊ शकत नाही. असं म्हणून फौजदार साहेब सुद्धा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जातात आणि पुन्हा तो शेतकरी नाराज होऊन त्या झाडाच्या ओट्यावरती येऊन बसतो. डोक्याला हात लावून, कपाळाला हात लावून विचार करतो, काय करावं, आत्महत्या करावी का निघून कसं जावं, घरी जरी घरी तरी जाऊ तर कसा तोंड घेऊन जाऊ, अशा क्षिन्न अशा अवस्थेमध्ये असताना अचानक पोलीस स्टेशन मधला एक शिपाई त्यांच्याकडे येतो आणि म्हणतो, बाबा तुम्हाला तुमची कंप्लेंट जर लिहून घ्यायची असेल तर साहेब तयार आहेत लिहून घ्यायला, परंतु त्यासाठी तुम्हाला थोडाफार खर्चा पाणी करावा लागेल. साहेब तयार आहेत लिहून घ्यायला म्हटल्याबरोबर त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं, आनंदाचे त्या ठिकाणी तेच त्याच्यावरती येतं. आणि मग खर्चा पाणी म्हटलं की पुन्हा त्याचा चेहरा पडतो. एक तर मी अगोदरच लुटलेला आहे, सगळे पैसे माझे चोरांनी मारलेले आहेत आणि पुन्हा इथं पैसे द्यायचे, त्यामुळे तो पुन्हा नाराज होतो. परंतु तरी सुद्धा त्या शिपायाला विचारतो की खर्चा पाणी तरी किती द्यावा लागेल. हो नाही हो नाही हो नाही करत शिपाई आणि त्या शेतकऱ्यामध्ये मोठ्या हतबलतेने एक पस्तीस रुपये त्या ठिकाणी, म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीचे पस्तीस रुपये, आजचे किती आपण त्या दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये कल्पना करा, पस्तीस रुपयाची त्या ठिकाणी तोडी पाणी होते. आणि मग शिपाई पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि सांगतो की बाबांना मान्य केलेलं आहे, पस्तीस रुपये द्यायचं, त्यांची कंप्लेंट लिहून घ्या. आणि मग तो शेतकरी पोलीस स्टेशनमध्ये जातो, त्याला टेबल समोर एका खुर्चीवर बसायला देतात आणि मग पोलीस इन्स्पेक्टर त्या ठिकाणी त्याची कंप्लेंट लिहून घेण्यासाठी इन्स्पेक्टरच्या समोरच कॉन्स्टेबल त्या बाबाची शेतकऱ्याची तक्रार लिहिण्यास सुरुवात करतो. बाबा सांगत जातो, शेतकरी सांगत जातो आणि पोलीस कॉन्स्टेबल लिहित जातो. पूर्ण लिहिल्याच्या नंतर शेवटी इन्स्पेक्टर म्हणतात, बाबा याच्यावरती तुम्ही सही करणार का अंगठा देणार? त्यावेळेस बाबा म्हणतात, मी सही करेन. संपूर्ण घटना जी काही घडलेली होती ती संपूर्ण घटना सविस्तर लिहिल्याच्या नंतर जेव्हा इन्स्पेक्टर त्यांना विचारतात की सही करणार तर हा कागद घ्या, मग तो लिहिलेला मजकुराचा कागद त्या शेतकऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी धरतात आणि मग तो शेतकरी ज्याचे संपूर्ण पैसे मारलेले आहेत अशा हतबल आणि मानसिकतेनं खिन्न असलेल्या अवस्थेमध्ये तो शेतकरी आपल्या त्या ठिकाणी त्या अर्जावरती सही करतो. कारण कुठली कंप्लेंट लिहून घेत असताना त्या फिर्यादीची त्या ठिकाणी सही आवश्यक असते. त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनच्या नियमानुसार त्या ठिकाणी बाबा तो शेतकरी सही करतात. सही केल्याच्या नंतर त्या टेबलवर समोरच स्टॅम्प पडलेला असतो. मग बाबा आपल्या मळलेल्या खिशाच्या कमिजामधून खिशामधून एक हात घालतात आणि एक स्टॅम्प बाहेर काढतात आणि स्टॅम्प बाहेर काढल्याच्या नंतर तो स्टॅम्प तो त्या स्टॅम्प पॅडवर दाबून उमटवतात आणि मग ज्या ठिकाणी त्या अर्जावर सही केली होती मग ते शेतकरी बाबा त्या ठिकाणी त्या सहीच्या ठिकाणी ती मोहर उमटवतात. मोहर उमटवल्याबरोबर समोर बसलेले इन्स्पेक्टर, कॉन्स्टेबल आणि इतर शिपाई आश्चर्यचकित होतात की बाबांनी सही करण्यासाठी कागद पुढे घेतला आणि पुन्हा स्टॅम्प पॅड पण स्टॅम्प पॅड पण खेचून घेतो आणि त्याच्यावरती मोहर उमटवतो आणि याच्यावरती मारतो, काय भानगड आहे? आणि मग ते बाबा शेतकरी सही केलेल्या ठिकाणी तो शिक्का उमटवल्याच्या नंतर त्या इन्स्पेक्टरच्या समोर कागद पुढे करतात. इन्स्पेक्टरनी कागद हातात धरलेला असतो अर्जाचा, चष्मा लावलेला नसतो, व्यवस्थित दिसत नाही, म्हणून इन्स्पेक्टर आपला चष्मा काढून डोळ्याला चढवतात आणि त्या कार त्या अर्जाकडे निरखून पाहत असतात. अर्जापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा त्या शिक्क्याकडे पाहतात, त्या सहीकडे पाहतात, त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. पूर्ण अंगावर त्यांच्या रोमांच उभे राहतात. जमिनीत जशी काय एक प्रकारे दुभंगली की काय अशा पद्धतीनं त्या इन्स्पेक्टरची मानसिकता होते. कारण कारण त्या अर्जावरती शिक्का असतो भारत का प्रधानमंत्री आणि सही केलेली असते चौधरी चरण सिंग. ते पाहिल्याबरोबर इन्स्पेक्टर आणि संपूर्ण पोलीस स्टेशन मधले शिपाई, हवालदार हे सगळे एक प्रकारे त्या ठिकाणी जमीन सरकल्यासारखं, भूकंप झाल्यासारखं त्या ठिकाणी त्यांची मानसिकता होते. आणि मग अर्ध्या तासाच्या आत संपूर्ण केवळ वीस ते पंचवीस मिनिटाच्या आत संपूर्ण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तालय, विभागीय विभागीय आयुक्त, एस पी, सी पी, सगळा फौज फाटा त्या ठिकाणी केवळ आणि केवळ अर्ध्या तासात हजर होतो. कारण या पोलीस स्टेशनमध्ये एका प्रधानमंत्र्याला एक पोलीस शिपाई पस्तीस रुपयाची लाच मागतो. जेव्हा हा पूर्ण फौज फाटा, पूर्ण प्रधानमंत्र्याचाही ताफा तेवढ्यात येतो आणि त्या ताफ्यामध्ये माननीय चौधरी चरण सिंग बसून त्या ताफ्यामध्ये निघून जातात आणि जाताना सांगतात की हे संपूर्ण पोलीस स्टेशन परमनंटली सस्पेंड केलं पाहिजे आणि ताबडतोब सस्पेंड करण्याचे आदेश देतात आणि प्रधानमंत्र्याचा ताफा निघून जातो. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी चौधरी चरण सिंग हे कोण होते? केवळ आणि केवळ या देशाचे अठ्ठावीस जुलै पासून केवळ आणि केवळ तेवीस दिवसाचे प्रधानमंत्री या देशाला लाभलेले होते. माननीय तत्कालीन प्रधानमंत्री चौधरी चरण सिंग हे पूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, या देशाचे उपप्रधानमंत्री होते, या देशाचे गृहमंत्री होते, या देशाचे अर्थमंत्री होते. अशा प्रकारचे अनेक उच्च पदी पद भूषविलेले, त्याचबरोबर गांधीजींसोबत त्यांनी मिठाच्या सत्याग्रहामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सहभाग नोंदवलेला होता. असे अनेक पद भूषवून माननीय चौधरी चरण सिंग या देशाचे केवळ तेवीस दिवस प्रधानमंत्री होते. अठ्ठावीस जुलैला जनता पार्टीच्या सरकारला इंदिरा गांधींनी सपोर्ट केला आणि अठ्ठावीस जुलै रोजी प्रधानमंत्री चौधरी चरण सिंग यांनी शपथ घेतली आणि बरोबर तिथून तेवीस दिवसानंतर इंदिरा गांधींनी सपोर्ट पुन्हा काढला, सरकार पडलं. सरकार पडलं, परंतु त्या ठिकाणी चौधरी चरण सिंग यांनी एक मोठी चाल खेळली आणि त्या ठिकाणी त्यांनी लोकसभा भंग करण्याचे आदेश दिले. त्यावेळेस अनेकांनी विरोध केला, परंतु तत्कालीन राष्ट्रपती यांनी चौधरी चरण सिंग माननीय प्रधानमंत्री यांची विनंती मान्य केली आणि तत्कालीन लोकसभा भंग झाली. लोकसभा भंग झाल्याच्या नंतर तेवीस दिवसाच्या नंतर प्रधानमंत्रीपद जातं, परंतु राष्ट्रपतींनी सांगितलं की नवीन सरकार, नवीन प्रधानमंत्री होईपर्यंत तुम्ही तोपर्यंत टेक केअर म्हणजे काळजीवाहू प्रधानमंत्री म्हणून राहा. अशा पद्धतीनं राष्ट्रपतींनी सांगितल्याच्या नंतर मग जवळपास तिथून सहा महिने चौधरी चरण सिंग काळजीवाहू प्रधानमंत्री म्हणून या देशाचे राहिलेले आहेत. परंतु ही घटना तेवीस दिवस जेव्हा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून होते त्याच काळामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडलेली घडलेली आहे. प्रधानमंत्री तत्कालीन चौधरी चरण सिंग यांनी हे का केलं असेल, त्याची अनेक कारणे आहेत. जेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, अर्थमंत्री होते, उपप्रधान होत उपप्रधानमंत्री होते आणि प्रधानमंत्री सुद्धा होते. या सगळ्या काळामध्ये, कारण ते शेतकरी होते, हाडाचे शेतकरी होते आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं हे त्यांच्या काळजाचा एक भाग होता. आणि जेव्हा शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी यायच्या, भ्रष्टाचारानं लोक कसे पैसे मागतात, सरकारी अधिकारी कसे पैसे मागतात, पोलीस स्टेशनवाले कसे पैसे मागतात, अनेक तक्रारी त्यांच्याकडे यायच्या. जेव्हा प्रधानमंत्री ते झाले त्यावेळेस त्यांचा दर दीड दर दोन तीन दिवसाआड कुठे ना कुठेतरी दौरा राहायचा. आणि असाच एक दौरा निघालेला असताना या इटावा भागातून जात असताना त्यांना या उसराहार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे शेतकरी राहत होते अशा शेतकऱ्यांचा अर्ज त्यांना प्रधानमंत्री कार्यालयात मिळाला होता. आणि तेव्हा त्याची या त्यांची त्याची आठवण माननीय प्रधानमंत्र्यांना तत्कालीन झाली आणि म्हणून त्यांनी इटावामध्ये पोहोचल्याच्या नंतर आपल्या ताफ्यातल्या लोकांना सांगितलं की मला इथं एकटंच सोडा आणि जवळपास दीड तासानंतर दोन तासानंतर तुम्ही मला घ्यायला या, आता मला इकडे सोडून द्या एकटा, माझ्यासोबत कुणीही नको. एका शेतामध्ये त्यांना सोडण्यात आलं, त्यांचा संपूर्ण ताफा बाजूला निघून गेला आणि हे एकटे आले आणि त्या शेतामध्ये जाऊन त्या एका शेतकऱ्याचे मळलेले कपडे त्यांनी परिधान केले, डोक्याला मुंडाचं बांधलं, त्यानंतर हातपाय मळवून घेतले, केस विस्कटून टाकले आणि मग एका हतबल झालेल्या शेतकऱ्याचं रूप घेऊन माननीय चरणसिंग प्रधानमंत्री तत्कालीन त्या उसराहार पोलीस स्टेशनमध्ये सायंकाळी सहाच्या सुमारास गेले होते. म्हणजेच या देशातला भ्रष्टाचार तोही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना नागवणाऱ्या या व्यवस्थेला धडा शिकवण्याचं काम तत्कालीन प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. केवळ तेवीस दिवस, सहा महिने सोडा, काळजीवाहू प्रधानमंत्र्यांना जास्त अधिकार नसतात, परंतु परंतु त्या तेवीस दिवसाच्या कार्यकाळामध्ये ही ऐतिहासिक घटना माननीय चौधरी चरण सिंग यांनी केलेली आहे. शेतकऱ्याचा असलेला पुत्र, हाडाचा हाडा मासाचा शेतकरी असलेला, जगाचा पोशिंदा असलेला हा शेतकरी प्रधानमंत्री पदापर्यंत जातो, परंतु त्या पोस्टवर जाऊन सुद्धा आपल्या शेतकऱ्याच्या, आपल्या जगाच्या पोशिंद्याला विसरत नाही. त्यांच्यावर असलेल्या दुःखाला आपलं दुःख समजून अशा पद्धतीने दुःख निवारण्याचं काम करतो. असे प्रधानमंत्री या देशाला आवश्यक होते. परंतु मोदीजी, तुम्ही अकरा वर्ष या देशामध्ये आहात. हे अकरा वर्ष चौधरी चरणसिंग साहेबांसारख्यांना जर मिळाले असते तर आमच्या देशाचा, जगाचा पोशिंदा कधीच आत्महत्या केला नसता. हे आत्मविश्वासानं सांगतो. केवळ तेवीस दिवस राहिलेल्या प्रधानमंत्र्यांनी ही ऐतिहासिक घटना केली, परंतु तुम्ही अकरा वर्षामध्ये शेतकरी तर सोडाच, मणिपूरमध्ये आमच्या आदिवासी जळतात सातशे दिवसापासून, तिकडं अजून तुम्ही पाय ठेवला नाहीयेत. तुम्हाला एक मिनिट सुद्धा या देशाचा प्रधानमंत्री म्हणून राहण्याची नैतिक अधिकार अजिबात नाहीये. आणि असेच आदरणीय चौधरी चरण सिंग साहेबांसारखे एक प्रधानमंत्री दुसरे सुद्धा आम्हाला लाभलेले आहेत, विश्वनाथ प्रताप सिंग, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन समाजासाठी, ओबीसी बहुजन समाजासाठी जेव्हा तीनशे चाळीस नुसार अनुच्छेद क्रमांक संविधानातील तीनशे चाळीस नुसार आरक्षण देण्याचं, राखीव जागा ठेवण्यासाठी जेव्हा सोय करून ठेवली होती, त्याच आधारे मंडल आयोगाची स्थापना झाली आणि त्याच मंडल आयोगाला लागू करण्यासाठी माननीय विश्वनाथ प्रताप सिंग यांनी आपल्या पदाला ठोकर मारली, परंतु मंडल आयोग लागू करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी लागू केलं. असे विश्वनाथ प्रताप सिंग ज्यांनी या देशाच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या भारताच्या संविधानाच्या शिल्पकाराला, घटनाकाराला, अर्थात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्या ठिकाणी एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दी वर्षातच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा पुरस्कार देऊन भारतरत्न या पुरस्काराची उंची वाढवली. त्याचबरोबर या जगामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये असलेले जे काळ्या आणि गोऱ्याच्या विरोधात लढणारे आदरणीय डॉक्टर नेल्सन मंडेला यांना सुद्धा त्याच वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबतच भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार देऊन आदरणीय विश्वनाथ प्रताप सिंग यांनी त्या ठिकाणी या भारतरत्नाची उंची वाढवली.
त्यानंतर ज्यांना ज्यांना भारतरत्न दिले त्यानंतर या भारतरत्नाची उंची अगदी खालच्या स्तराला आली, बॉटमला आली. आज भारतरत्न एखाद्या प्रसाद वाटण्यासारखं झालेलं आहे. परंतु एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि डॉक्टर नेल्सन मंडेला यांना भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न देऊन त्या ठिकाणी त्यांनी या भारतरत्नाची उंची खरोखर वाढवली होती. दुर्दैवाने त्यानंतर या भारतरत्नाची उंची खालच्या स्तराला आलेली आहे, हे आपण आजच्या डोळ्यांनी पाहतो. सांगायचं तात्पर्य असं की या देशाचे सिंग नावाचे जे जे प्रधानमंत्री होऊन गेले, मग मनमोहन सिंग असतील डॉक्टर, यांनी सुद्धा या देशाचे एक दहा वर्ष त्यांनी या देशाचं प्रधानमंत्रीपद सांभाळलं. दोन हजार आठ मध्ये जेव्हा जागतिक मंदी आली आर्थिक, तिला सुद्धा सक्षमपणे त्यांनी तोंड दिलं, कारण ते अर्थतज्ञ होते, अर्थशास्त्रातले तज्ञ होते. अर्थतज्ञ असल्यामुळं या जागतिक आर्थिक महामंदीला त्यांनी त्या ठिकाणी प्रखरपणे तोंड दिलेलं होतं. परंतु मनमोहन सिंग असतील, व्ही पी सिंग असतील, चरण सिंग असतील, हे सर्व सिंह सिंह खरोखरच या प्रधानमंत्री पदावरती सिंहासारखे वागले, कठोर निर्णय घेतले, परंतु भ्रष्टाचाराला आणि कुठल्याही देशाला कलंकित करणाऱ्या गोष्टीला त्यांनी कधीच मान्यता दिलेली नाही आणि प्रखर त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी पावलं उचललेली आहेत. परंतु तुम्ही माननीय मोदी साहेब, तुम्ही या भ्रष्टाचाराला, या काँग्रेसने केलेल्या भ्रष्टाचाराला स्विस बँकेतून बाहेर काढतो म्हणून आम्हाला लालूच दाखवलं, गाजर दाखवलं, पंधरा लाख रुपयाची आम्हाला लालूच दाखवली, पंधरा रुपये सुद्धा तुम्ही आम्ही टाकले नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या नावानं पंधराशे रुपये दिले, जेव्हा घोषणा केली आणि देण्यास सुरुवात झाली, पंधराशे रुपयाचा हा पहिला हप्ता आल्याबरोबर शंभर रुपयाचा बॉन्ड तुम्ही पाचशे रुपयावर नेऊन ठेवला आणि पंच्याहत्तर ते ऐंशी रुपयाची तेल बॅग तुम्ही दीडशेच्या वर नेऊन ठेवली. म्हणजे आमचे पैसे आम्हाला दिले, तुम्ही काही दिले नाही, सरकारी तिजोरीमधून आम्हाला मिळाले नाही तुमच्या कमाईचे. अर्थात या देशाच्या संपूर्ण इतिहासामध्ये माननीय चौधरी चरण सिंग प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री व्ही पी सिंग आणि माननीय प्रधानमंत्री मनमोहन सिंग या तीन सिंह सिंग या प्रधानमंत्र्यांनी या देशाला घडवण्याचं काम केलं आणि तुम्ही मात्र मोदी साहेब बिघडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आमचा देश गेल्या अकरा वर्षापासून दोन हजार चौदा पासून या देशाचा जीडीपी एकदम खालच्या स्तरावर आलेला आहे. आमच्या देशावरती कर्जाचा ओझा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि त्यामुळेच की काय आज आम्हाला जगता जगता मरण्याची आणि मरता मरता जगण्याची दयनीय अवस्था आम्हाला या ठिकाणी आलेली आहे. आमचा सर्वसामान्य शेतकरी तर या ठिकाणी अशा पद्धतीनं आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेला आहे. तो कधीही आत्महत्या करत आहे, करत राहतोय, करत राहील का काय याची शाश्वती नाही. म्हणून पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी एक प्रकारे एक संघ होऊन आपल्याला काम करावं लागणार आहे. कारण ही व्यवस्था जी केंद्रातलं केंद्र सरकार असेल आणि राज्यातलं हे राज्य सरकार असेल, जे आपण निवडून दिलेलं नाही, या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनने यांना तिथं बसवलेलं आहे. यांना जर खाली खेचायचं असेल, कारण खेचणं भाग आहे, त्यासाठी रस्त्यावर आपल्याला उतरावं लागेल, त्यासाठी आपल्याला सर्वतोपरी करावं लागेल. कारण यांनी यांच्यासोबत जो मुख्य निवडणूक आयोग आहे त्यांनी मृत माणसांना जिवंत केलं आणि जिवंत माणसांना मृत केलं आणि भाजपाच्या नावावर त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव नोंदवून बोगस मतदान करून त्या ठिकाणी भाजपाला निवडून दिलेलं आहे. निवडणूक आयोगानं ईव्हीएम वरती घोटाळे करून, मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून त्या ठिकाणी निवडून दिल्यामुळं आज आमच्या भारताच्या जनतेचं सरकार हे नाहीये, ना केंद्र सरकार, ना महाराष्ट्र सरकार, ना इतर राज्य सरकार आहे. तर हे सरकार केवळ केवळ आणि केवळ इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून आलेले आहे. आज आमच्या सर्वसामान्य जनतेवरती फार मोठा भार आहे, फार मोठं जबाबदारीचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्यापासून आम्ही आम्हाला कदापि बाजूला हटता येणार नाही. त्यासाठी आम्हाला त्याग संघर्षानं समर्पित होऊन एकसंघपणे निस्वार्थपणे आम्हाला या व्यवस्थेच्या विरोधामध्ये उतरावं लागणार आहे. आमचा जो मूलभूत हक्काचा मूलभूत हक्क जो आहे मताचा अधिकार, तो सुद्धा यांनी हिरावून घेतलेला आहे की जे जेणेकरून या मताच्या अधिकारातून तरी आम्ही कमीत कमी व्यवस्था बदलू शकतो. तोही हक्क या निवडणूक आयोगानं आणि त्यांच्या संपूर्ण व्यवस्थेने हर हिरावून घेतल्यामुळं आज आमची अवस्था एक गुलामीच्या पलीकडे गेलेली आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर म्हणजे अमृत महोत्सवी वर्षाच्या नंतर आम्ही स्वातंत्र्याकडून पुन्हा गुलामीकडे प्रवास करत आहोत का काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आणि ही भीती जर कायमची घालवायची असेल तर आपल्याला या संविधान विरोधी शक्तीला, मनुवादी आर एस एस वादी व्यवस्थेला आम्हाला या जगाच्या वेशीवर टांगला टांगावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही ईव्हीएम हटविण्यासाठी निवडणूक आयोगाला या ठिकाणी मतदार अद्ययावत मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी जे एस आय आर आहे ते रद्द करण्यासाठी, अशा प्रकारच्या मागण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करणं भाग आहे. यासाठीच सर्व काही आपल्याला भाग करणं भाग आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम सर.